आयुर्विमा का घ्यावा? प्रिय ग्राहक मित्रा, समजा आपल्याला संपूर्ण कुटुंबासह ट्रेनने तिरुपतीच्या दर्शनाला जायचे आहे आणि आपल्या घरापासून हे अंतर पंधरा ते वीस तासांचे आहे. अशावेळी आपण कसा प्रवास करणे पसंत कराल? जनरल डब्याने का रिझर्वेशनने? मला खात्री आहे की आपण जनरल डब्यापेक्षा थोडे जास्त पैसे देऊन रिझर्वेशनलाच प्राधान्य द्याल, कारण आपल्या कुटुंबाची सुरक्षितता, सोयीसुविधा आणि मनशांती यालाच आपण सर्वोच्च महत्त्व देता, होय ना? अगदी अशाच प्रकारे आयुष्याच्या प्रवासात मुलांचे शिक्षण, मुलीचे लग्न, रिटायरमेंट, घर बांधणे, प्रॉपर्टी तयार करणे अशी महत्त्वाची स्टेशन्स येत असतात. ज्यावेळेस आपण असा निर्णय घेतो, जसं जमल तसं बघू, त्यावेळेस आपण आयुष्याचा प्रवास जनरल डब्याने करायचं ठरवतो आणि ज्यावेळेस आपण एल आय सी पॉलिसीच्या साथीने हा प्रवास करायचा ठरवतो आयुष्याचा, त्यावेळेस आपण आयुष्याच्या प्रवासाचं रिझर्वेशन केलेलं असतं. आपण आयुर्विमा घेतो तेव्हा या गोष्टींसाठी रिझर्वेशन करतो आणि आयुर्विमा टाळतो तेव्हा या गोष्टीसाठी आपण जनरल डब्याला प्राधान्य देत असतो. जर पंधरा ते वीस तासांच्या निश्चित प्रवासामध्ये आपण स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी सुरक्षितता, सोयीसुविधा आणि मनशांती याला प्राधान्य देत असाल, तर आयुष्याच्या अनिश्चित प्रवासामध्ये आपण जोखीम का आणि कशी स्वीकारणार? आता आपणच ठरवा, आपल्याला आयुष्यातील वरील स्वप्न गाठण्यासाठी जनरल डब्याने प्रवास करायचा आहे की एल आय सी पॉलिसीच्या माध्यमातून रिझर्वेशनने. याबद्दल अधिक माहितीसाठी आजच आमच्या विमा प्रतिनिधींशी संपर्क करा. एल आय सी करो, जिम्मेदार बनो. Thank you. धन्यवाद.